नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि स्वागत करतो तुमचं आपल्या परत एकदा लाडक्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल धमाकेदार आणि फुल्ली कॉमेडी होणार आहे, कारण मी घेऊन आलो आहे आजच्या व्हिडिओमध्ये भाजीवाली भाग दोन. भाजीवाली भाग एक जर बघितला नसेल तर तो जाऊन पहिला बघा, कारण त्यामध्ये कॉमेडी आहे आणि भाजीवाली दोनमध्ये फुल कॉमेडी आहे, कारण भाजीवाली एकपेक्षा भाजीवाली दोनमध्ये अतिशय तुम्हाला व्हिडिओ बघायला म- खूप छान वाटणार आहे आणि खूप मजा देखील येणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहतापूर्वी तुम्ही अर्पण घाला, म्हणजे त्याचा साऊंड क्वालिटी तुम्हाला छान वाटेल. तर व्हिडिओ थोडाही न स्किप करता पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करतोय. तर व्हिडिओला थोडा वेळ न करता चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
म्हणलो म्हणून राग मानायचं नाही, नाहीतर मग काहीच भीत नाही. तिची बना काय रे संपवा त्याला चालते ते. तुला सांगतो फायदा. फायदा नंबर एक, दारुड्याला कधीच कुत्र चावत नाही.
हा सांग की. का का
आ कुत्र्याला जाऊन विचारलं,
तुझ्या डोली उचलायची होय? सर सांग की.
मला सांग कुत्र कुठं बसलेलं असते आणि दारुड्या कुठनं चलतोय?
रस्त्याच्या कडेला. बरोबर आहे, रस्त्याच्या कडेलाच की.
मग कुत्र्याला काय वाटते, हे बेन आपल्या अंगावर पडते का काय, त्यापेक्षा आपण पळून गेलेले बरं.
हा बरोबर आहे.
तुला सांगतो, एकदा मला कुत्रे चावले, बेंबीच्या कडून सोळा इंजेक्शन.
बर.
अरे बाबा बाबा,
अरे बाबा सोळा नाही चौदा इंजेक्शन देत्यात.
फेरी बाजीराव मला दोन जादा दिली रे दवाखान्यात आहेस म्हणून. वाघ वाघ आहे खरं शेळीला भिजते तो, त्याच्यामुळे शेळी पळून गेली. वाघ लागला इथं नाचायला. सांगतोच मर्द, तेव्हाच मी ठरवलं ह्याला सोडायचं नाही.
काय कोणाला?
अगं कुत्र्याला. आता मला इथं बघितलं की नाही, तिकडल्या गलीतनं पळते असे असे शिपूट अशी घालते, मला चावते.
हा बरोबर आहे, वाघ आला म्हणल्या.
फायदा नंबर दोन,
हा सांग की.
दारुड्याच्या घरात कधीच चोरी होत नाही. बोल का म्हणजे घरात आहे काय सगळा मला कुत्रा पडला जीवन का का म्हणजे तुला सांगतो,
का? हा सांग की.
माझ्या घरात एकदा चोर घुसला.
बर.
सकाळी चार वाजेपर्यंत चापशीत, त्याला कुठेच काही कळवना.
बर. मग बर.
मग त्याला राग आला, ती जाता जाता ते मला केलं. मी जागा सुट नाही, पटकन तिची लाच धरली.
बर.
सकाळी सहा वाजेपर्यंत बोंबलत, लाच सोड. शेवटी रडीच्या झटीला आला. मला म्हणते पाया पडतो लाच सोड. मी म्हणलं टाक शंभर रुपये. तिच्या पण माझ्या घरात चोरी करतोय.
हं? फायदा नंबर तीन,
हा सांग की.
दारुड्या कधीच म्हातारा येत नाही, कायम तर ना बोल.
का?
अगं म्हातारा तर जगते कुठं, मध्ये गच्चाकते नाही ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग चुकीचं का?
ए बाबा, तुला खरंच सांगते ऐक, हे ही दारू सोड आणि भजन कीर्तन कर.
हं. हम्म. हम्म.
तुला भजनातलं काय येतंय तुला?
कुणाला? परवाच आमच्या गावात भजन आलं तर पंडेवाडीचं हो ना, तिथे लिहिलंय की बोर्डा पंडेवाडी.
हो हो लिहिले लिहिले.
ते देवा आपण सांगितलं का, अरे साधू चोर झाला, साधू चोर झाला, साधू चोर झाला, साधू चोर झाला.
साधू चोर झाला, साधू चोर झाला, साधू चोर झाला, साधू चोर झाला,
ए
हा काय झालं?
साधू थोर झाला, साधू थोर झाला, चोर न जाना जाना.
बघ.
तेच मी म्हणतोय, साधू चोर का झाला रे? थोर आहे ते शंभर. तुला तरी येते काय?
नाही बाबा,
तू
ते नव, ही भाजी घे.
हा कुठली कसली?
ही
हा
ही भाजी घे, झाड पाल्याची आहे.
निर्गेल
आणि तिचा तिचा रस काढणे पी.
अगं भाजी कसली ही?
ही घे, ही घे, ती वाळली या.
झेंडू.
ए हे काय ते मधुअण्णा इतकं कार्यक्रम केले, हिला काय भाजी गावाय नाही.
त्याकडे पोकळ्याची आहे की.
ही भाजी हे ह्याला मांडवाला घातले ते आणले. आणि ही भाजी कसली ती पहिले नव्हती.
अरे बाबा, ती पोकळ्याची आहे.
ही
पोकळा.
पोकळा म्हणजे सकाळनं मोकळा. शाबास. बर ह्याच काय करायचं?
तिचा रस काढणे पी, तुझी दारू उतरल बघ.
हे काय आता तुला माहिती आहे की नाही,
काय
काय?
आमच्या घरात कोण नाही, गेली की
बरोबर आहे.
बरोबर.
तेव्हा हे तुझ्या घरला नाही जा.
बर.
काय झालं रे? मी इथं बोलायला लागलो आणि तुमचं का दुखायला लागले?
आणि याचा रिस्क काय, मी सकाळी येतो की प्याला
बर. ए, तुझ्या आजूबाजूला कोण आई बहिणी आहेत का नाही रे?
आहेत की.
मग त्यांच्याकडे करून घे.
मी असा गल्लीत पाय टाकला की पटापटा पटापटा दार बंद करून घेतो.
बर. का?
वाघ आला आमचा वाघ.
गुरु पडला वाघ तो.
हे सगळं माझ्या जोडीतच आहे ते. आणि तुला सांगतो, हे सगळं ववाळून टाकलेलं आहे. शाबास. बर, मला सांग, ह्याचे पैसे किती?
हा. अरे बाबा राहू दे, तू अगोदर दवाखान्यात दाखव, तुझ्याकडे पैसे नसतील.
कुणाकडे?
तुझ्याकडे.
थांब बघतोय काय.
आहे की परवा ठेवलेली लोट.
हे सांभा, जरा गप बस रे.
आहेत आहेत पैसे आहेत.
पैसे आहे का नाही?
आहेत आहेत.
संपला विषय.
ए बाबा, पन्नास रुपये झाले पाहिजे, दे की आता ते.
काय पन्नास रुपये निरगिलच्या भाजीचे उद्या सकाळी ना देतो जा.
होय. तर जा आता तू.
कुठे जाते?
भाजी घेशील का? घेशील का?
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल तर ते लाईकचं बटन आहे त्यावर क्लिक करा आणि तेवढंच केल्यानंतर थांबू नका. अ, साईडला तुम्हाला लाल चिन्हामध्ये सबस्क्राईब हे बटन दिसेल, त्यावर देखील क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका, कारण मी व्हिडिओ अपलोड करताच त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येत राहील. म्हणून बोलतोय की सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. आणि व्हिडिओ खरोखर आवडला असेल ते देखील कमेंट करून सांगा की व्हिडिओ आजचा कसा झाला आहे तो, तुम्हाला कॉमेडी त्यातील आवडली का, बेवडा पात्र तुम्हाला आवडलं का आणि भाजीवाली पात्र हे देखील आवडलं असेल तर कमेंट करून सांगा. असेच मी तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा पूर्ण प्रयत्न करत राहीन. अ, व्हिडिओ कसा झाला आहे हे कमेंट करून सांगा. मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला पण विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.